जय हिंद मित्रांनो, Swapna khakicha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहेत. बघा मित्रांनो, तुम्ही एवढ्या जिल्ह्यापैकी जर फॉर्म भरायचं ठरवलंय किंवा तुम्ही हे जिल्हे निवडले असेल तर नक्कीच व्हिडिओ बघा, तुम्हाला एक आयडिया भेटून जाईल की त्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती फॉर्म आलेले आहेत. तर बघूया मित्रांनो, SRPF Gondia गट क्रमांक 15 साठी आतापर्यंत किती अर्ज आलेले आहेत. तर बघा, 1100 प्लस अर्ज गोंदिया जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आलेले आहेत. मित्रांनो, ज्यांना गोंदिया जिल्ह्यामध्ये जर फॉर्म भरायचा असेल तर बघा आतापर्यंत एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो, नागपूर जिल्हा पोलीससाठी आतापर्यंत अर्ज किती आलेले आहेत. तर बघा, 1150 इतके अर्ज नागपूर जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. तर नागपूर जिल्ह्यात 1150 प्लसचा आकडा पार केलेला आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, SRPF गट क्रमांक 4 नागपूर ला आजपर्यंत फॉर्म किती आलेत. तर बघा, इथे फॉर्मची संख्या आहे 692 एवढे अर्ज आलेले आहेत. तर चला मित्रांनो, पुढे लातूर जिल्हा पोलीससाठी किती अर्ज आलेले आहेत बघा. तर लातूरसाठी 174 फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो, चंद्रपूर जिल्हा पोलीस, चंद्रपूरमध्ये ज्यांना फॉर्म भरायचा आहे तर तिथे किती आजपर्यंत अर्ज आलेत. तर चंद्रपूरमध्ये 472 इतके अर्ज आलेले आहेत. तर चला पुढे बघू आपण, SRPF गट क्रमांक 2 पुणे, इथं आतापर्यंतची जी अर्जाची संख्या आहे मित्रांनो ते 638 इतकी आहे. किती? 638 इतकी आहे. तर चला पुढे बघू, नागपूर कारागृह, नागपूर कारागृहासाठी अर्जांची संख्या किती आहे. तर बघा, 1250 प्लस अर्ज हे नागपूर कारागृहासाठी आलेले आहेत. तर चला मित्रांनो, त्यानंतरचा जो जिल्हा आहे आपला अमरावती, आणि अमरावतीसाठी आतापर्यंत किती फॉर्म आले आहेत. अमरावती ग्रामीण पोलीस यासाठी फॉर्मची संख्या आहे 1000 52 इतकी आहे. तर चला मित्रांनो, पुढे बघू आपण. पुढचा जिल्हा आपला आहे पुणे सिटी. पुणे सिटीसाठी जे फॉर्मची संख्या आहे, आत्ताच्या ह्या टायमिंगमध्ये जे फॉर्मची संख्या आहे मित्रांनो, ते आहे 3154 इतकी आहे. आता त्याच्यानंतर बघा, पुणे सिटी चालक, ज्यांना पुणे सिटी चालकसाठी फॉर्म भरायचा असेल तर या ठिकाणी आतापर्यंत किती फॉर्म आले बघू मित्रांनो. 913 इतके फॉर्म आलेले आहेत. तर त्यानंतर बघा, पुणे कारागृह. बघा मित्रांनो, पुणे कारागृहासाठी अर्ज किती आले बघू. 1762 इतके फॉर्म आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, त्यानंतर वरणगाव, SRPF Varangaon या ठिकाणी आतापर्यंत अर्ज किती आले? तर वरणगाव या ठिकाणी 1600 प्लस अर्जांची संख्या आहे मित्रांनो. तर चला, त्यापुढे बघू पुढचा जिल्हा आपण, नागपूर कारागृह. नागपूर कारागृहासाठी मित्रांनो, आतापर्यंत जी अर्जाची संख्या आहे ते आहे 1250 प्लस आहे. त्यानंतर बघा, मीरा भाईंदर चालक. मीरा भाईंदर चालकला ज्यांना फॉर्म भरायचे त्यांनी बघून घे मित्रांनो की तिथे किती फॉर्म आलेले आहेत. 478 इतके फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. तर बघा, त्यानंतर मुंबई कारागृह. मुंबई कारागृहासाठी किती फॉर्म आले? तर 2200 प्लस या आकडा पार केलेला आहे मुंबई कारागृह येथे. त्यानंतर बघा, पुढचं आपण बघू SRPF Kusargaon या ठिकाणी जे फॉर्मची संख्या आहे मित्रांनो, ते आहे 459 इतकी. तर बघा, त्यानंतर SP Dharashiv चालक. आता बघा, धाराशिवला किती फॉर्म आलेले आहेत ते चालकासाठी 158 इतके फॉर्म आले आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो, SRPF गट क्रमांक 5 दौंड या ठिकाणी फॉर्मची जी संख्या आहे तर 560 प्लस फॉर्म इथे आलेले आहेत. आता त्यानंतर बघा, मुंबई जिल्हा पोलीस. तर मुंबई जिल्हा पोलीस या साठी आतापर्यंतच्या फॉर्मची संख्या आहे ते आहे 3000 34 इतकी आहे मित्रांनो. हा जो आकडा आहे हा प्लस मध्ये आहे, कारण प्रत्येक मिनिटाला फॉर्मची संख्या वाढत चालली मित्रांनो. आणि जो फॉर्मचे दिवस आहेत जेवढे कमी होत चालले त्याच्या किती पटाने आता बघा फॉर्मची संख्या वाढत जाते. कारण आतापर्यंतची फॉर्मची संख्या आहे ते कमी होती, पण आता जसं जसं दिवस कमी होत येऊ लागले तसे फॉर्मची संख्या सुद्धा वाढत जाईल. जसं आपल्याला माहिती भेटेल तसं आपण तो व्हिडिओ घेऊ, कारण जेवढी माहिती भेटलेली आहे मित्रांनो तेवढा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, तुम्हाला किती एक त्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहेत ही एक आयडिया भेटली असेल तर आणि आपल्याला पुढची माहिती भेटल्यानंतर आपण पुढचा व्हिडिओ बनवू मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.